लोकसभेच्या पूर्वसंध्येला असे मेळावे होत आहेत, कसं पाहता अशा मेळाव्यांकडे?
नाही, आता कसं आहे, शेतकऱ्यांच्या साठी हा मेळावा आहे आणि तो आयोजित केला आहे विघ्नहर कारखान्याने. आता राजकारण जरी काय असलं तरी शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्रित राहू आणि विघ्नहर कारखाना हा चांगल्या दिशेने चालला पाहिजे. या राजकारणाच्या कचाट्यात तो आला नाही पाहिजे किंवा कारखान्यामध्ये कुठलं राजकारण आलं नाही पाहिजे, या मताचा मी आहे. लोकसभेची निवडणूक आता आहे, आता पुढे वर्षी लोकसभेची निवडणूक नसणार आहे, तेव्हाही हे गट मेळावे होतील आणि तेव्हाही हे मेळावे शेतकऱ्यांच्या हितासाठी चालू राहतील, असा आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करू.
साहेब, तुम्ही पवार कुटुंबाबरोबर पवार कुटुंबासोबत हे आमच्या ध्यानात आहे. लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार लोकसभेचा जाहीर झाला आहे, महायुतीचा उमेदवार मात्र अद्याप सापडत नाही, चाचपणी चालू आहे, काय सर सांगाल?
हे बघा, महायुतीचा उमेदवार सांगण्या इतपत मी एकतर मोठा नाही, मी महायुतीचा एक छोटा घटक आहे. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत. अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस येत्या काही दिवसामध्ये महायुतीचा उमेदवार निश्चित प्रकारे जाहीर करेल. पण मी एवढंच सांगतो, उमेदवार अत्यंत सक्षम आहे आणि सक्षमरित्या महायुतीचा उमेदवार या शिरूर लोकसभेमध्ये निवडून येईल असा मला विश्वास आहे.
कोल्हेंच्या उमेदवार पुढे त्यांचा निभाव लागेल.
आता कोणाचा कोणापुढे निभावं लागेल हे जनता ठरवेल ना, जनता ठरवेल काय करायचं काय नाही. अमोल कोल्हे पण माझे मित्रच आहेत, पण मी एवढंच सांगेल की उमेदवार अत्यंत सक्षम आहे आणि तो सक्षमरित्या पुढे जाईल.
निश्चित झालाय का?
हे बघा, सक्षम उमेदवार आहे, मी एवढंच सांगेल, जो निश्चित झालाय त्याची दोन दिवसात घोषणा होईल.
सर, उमेदवार घोषणा करायला एवढा वेळ लागतोय, आता कोल्हेंनी प्रचारामध्ये प्रचंड आघाडी मारलेली आहे, सर कसं पाहता?
हे बघा, प्रचारामध्ये कोणी किती आघाडी मारली किंवा कोणाचा रीच कितपर्यंत खाली आहे याला महत्व असं आहे. आणि निवडणुकीमध्ये जर तरचा विषय असतो आणि जनता जी आहे ना, जनता ही जनता जनार्दन आहे, जनता योग्य निर्णय घेईल आणि योग्य माणसाला निवडून देईल.